पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अयोध्येत साकारण्यात आलेल्या भव्य श्रीराम मंदिराच्या गाभाऱ्यात आज प्रभू रामचंद्राची बालविग्रह स्वरूपातील मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना होत असतानाच देशभरात आज दिवाळीपेक्षाही मोठा हर्षोल्लास पाहायला मिळत आहे. अयोध्येत राम जन्मभूमीच्या ठिकाणी प्रभू रामाचे भव्य मंदिर झाले पाहिजे यासाठी मागील शेकडो वर्षात लाखो लोकांनी आपल्या जीवाची आहुती दिलेली आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव आणि ब्याण्णव मध्ये झालेल्या कारसेवेत पंढरपूर शहर तालुक्यातील शेकडो कारसेवक जीवाची पर्वा न करता सहभागी झाले होते. आज समस्त हिंदूजनांची मनोकामना पूर्ण होत असतानाच या कारसेवकांच्या प्रती कृतज्ञता म्हणून Maharashtra नवनिर्माण सेना व विठ्ठल परिवार यांच्या वतीने मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या संकल्पनेतून कारसेवकांचा सपत्नीक सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. यात जवळपास छप्पन्न कारसेवकांचा सन्मान करण्यात आला. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित या गौरव सोहळ्यास मनसे नेते दिलीप धोत्रे, व्यापारी आघाडी जिल्हा प्रमुख जयवंत भोसले, तालुका प्रमुख शशिकांत पाटील, शहर प्रमुख संतोष कवडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सचिव श्रीकांत शिंदे, माजी नगरसेवक मोहम्मद उस्ताद यांच्यासह अनेक मान्यवर रामभक्त उपस्थित होते.
आज प्रभू रामचंद्र मंदिर उभारणीचा सोहळा जो गेली शेकडो वर्ष आमचं स्वप्न होतं, ते स्वप्न आज पूर्ण झालं आणि रामलल्ला अयोध्येमध्ये आज विराजमान झाले. आणि याच्या औचित्य साधून आज Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं पंढरपूर शहरामध्ये प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची पूजा आणि ज्यांच्यामुळं आज आम्हाला हा आनंद सोहळा साजरा करता आला, ज्यांच्यामुळं हे मंदिर उभारलं, अशा पंढरपुरातील सर्व कारसेवकांचा, ज्या कारसेवकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता, आपल्या कुटुंबाची पर्वा न करता प्रभू रामचंद्रांचं मंदिर उभं करण्यासाठी या ठिकाणी योगदान दिलं, त्या सर्व कारसेवकांचा त्यांच्या कुटुंबासहित पूर्ण पोशाख आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या पद्धतीनं आयार केला जातो पूर्ण पोशाखाचा, तो या पूर्ण पोशाखाचा आयार आज Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं, विठ्ठल परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सगळ्यांना करून त्या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आणि आज पंढरपूर शहरामध्ये आम्ही एक दिवाळी साजरी केलेली आहे. जय श्रीराम.
आज अखंड हिंदुस्थानमध्ये प्रभू रामचंद्र यांची प्रतिष्ठापना मोठ्या जोमाने चालू आहे. अयोध्येमध्ये त्याचा ह्या देशाचं लक्ष वेधून घेतलेला असा कार्यक्रम चालू असताना पंढरपूर शहरामध्ये विठ्ठल परिवार आणि मनसेने Maharashtra नवनिर्माण सेना यांच्या वतीने माननीय आमचे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली सर्व कारसेवकांचा सत्कार या ठिकाणी एकोणीसशे ब्याण्णव साली ज्या बाबरी मस्जिद शहीद झाली त्याचा त्या कारसेवकांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. आणि अतिशय आनंदाच्या ह्याच्यामध्ये की राम श्रीराम हे कुठल्या जाती धर्माचे नसून सगळ्या सर्व धर्माचे आहेत. मी मुस्लिम समाजाचा असून मुस्लिम समाजाच्या वतीने सर्व देशवासियांना, पंढरपूरवासियांना आम्ही आज राम प्रभू रामचंद्र प्रतिष्ठापनाच्या आमच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. हीच आमच्या वतीने पंढरी पंढरीच्या पांडुरंगाच्या वतीने या दरबारी मी सर्वांना शुभेच्छा देतो. आमच्या शुभेच्छा या असतील.